रोजची प्रार्थना. हे माझ्या स्वर्गीय पिता, हे माझ्या राजा देवा, मी तुम्हाला धन्यवाद करीतो. मला हा सुंदर दिवस पाहण्याचे भाग्य दिले. संपूर्ण रात्रभर माझा सांभाळ केलात म्हणून मी तुमचे मनापासून आभार मानितो. आजच्या या दिवशी माझे प्रत्येक काम तू आशीर्वादित कर. मी माझ्या दिवसाची सुरुवात तुमच्या पवित्र नावाने करीतो. प्रत्येक वेळी तू माझ्याबरोबर राहा. सर्व संकट माझ्यावरून टळून जाऊ दे. मला माझे काम करण्यास शक्ती आणि सुज्ञता दे. माझ्यावर, माझ्या कुटुंबियांवर व माझ्या मित्रपरिवारांवर तुमचा आशीर्वाद असू दे. माझ्या रोजच्या दिवसात मी तुम्हाला अनुसरून चालावे म्हणून मला सहाय्य कर. माझ्या कामाच्या ठिकाणी माझे जाणे व माझे येणे हे दोन्ही आशीर्वादित कर. माझा प्रवास हा सोयीचा ठरू दे. तरी सर्व काही तुमच्या इच्छेने होवो. आमेन.